हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Envy. Envyचा मराठीत अर्थ मत्सर, हेवा, असूया, वैषम्य. मत्सर, हेवा, असूया इत्यादी उत्पन्न करणारी व्यक्ती किंवा वस्तू, मत्सर वाटणे, वैषम्य वाटणे, हेवा वाटणे, ईर्ष्या वाटणे किंवा हवे हवेसे वाटणे होत आहे. Envyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She could not conceal her envy for me. दुसरा वाक्य आहे, There is no reason to envy me. तिसरा वाक्य आहे, Her beauty causes envy and jealousy. चौथा वाक्य आहे, They enjoyed an income and lifestyle that many people would envy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.